बघायला पाहिजे जेणे कोणी आपण करतो त्याच्यात या लेकरांचं भविष्य सगळं उघड्यावर टाकून जायचं काय अधिकार आहे कुणाला तुम्ही आम्हाला याचा विचार करा कुटुंबाने सगळ्यांनी खर तर मेसेज ही असं हे करणं मी प्रत्येकाच्या हातापाय पडून सांगतो इतकं टोकाची भूमिका घेऊ नका लढणं इथपर्यंत समजू शकतो पण इतका टोकाची भूमिका घेऊन ही चार लेकर सगळा संसार उघड्यावर टाकायचा एकदा आता समजा आता चार दिवस तुम्ही आम्ही आहे येतो जातो भेटतो पुन्हा ह्या कुटुंबाकडे कोण येत सांगा कोण तरी बघता का तिच्याकडे कोणा काय होतं त्याचं आज दोनशे लोकांना मी बघतोय काय त्यांची अवस्था आहेत लक्ष घेतो की एवढी ऐकले तर यांच भविष्य काय कुणा याचा विचार कर ना जरा हे बघायला पाहिजे जेणे कोणी आपण करतो त्याच्यात ह्या लॅटरांचं भविष्य सगळं उघड्यावर टाकून जायचं काय अधिकार आहे कुणाला तुम्हाला आम्हाला याचा विचार करा हे होईल नाही मिळल म्हणून जगायचं सोडायचं का आपण जन्म घेतलाय प्रारब्ध ते घालणारच आहे ना टोकाची भूमिका घेणं हे सगळ्याला हातपाय पडून सांगतो मी नका टोकाची भूमिका घेऊन घडते चाललंय आता हत्ती गेलाय शिपोट राहिला त्यासाठी कशाला लेकर बळाला असं रस्त्यावर आणतात नका करू पण बरं ह्यांचा काय दोष आहे शिक्षा कोणाला देतो आपण हे सगळं करून परिवारला देतो ना जे दोन हजार सतरा अठरा पोरं चाळीस जण गेले आपले बलिदान दिलेले त्याच्या आज अवस्था आहे त्याच्या दारापर्यंत ह्याचा विचार करा थोडा हे महत्वाचं आहे त्यांनी पण काय लागलं आम्ही आहोत सगळे लक्षात अगदी भावाप्रमाणे तुमच्या पाठीचे आहे लेकरांची चिंता करू नका काही असेल हे तुमच्या वैयक्तिक घरगुती याच्यासाठी बाकीचं सगळं एकदम सगळं सोपस्कार एक थी। घडू द्या मग भेटू ठीक आहे काळजी घेता येईल